अससी आर्णव तू ज्ञानाचा, नित्य बंधुरे अध जीवाचा. चवयोगी तव अवतारो, चवयोगी तव आदि गुरु नमो दत्त गुरु. दुर्गुणी कश्मळ नासुणी माझे, विभो पद दे स्वामी तुझे. अससी सुखाचा सागरू, अससी सुखाचा आदि गुरु नमो दत्त गुरु. श्री दत्तात्रय दंडवत प्रणाम. महात्मा सतीश दादा गुरु भगीरथ बाबाजी अमृते, सत्यभामा अमृत प्रवर्तक समूह संचालक आणि प्रवाचक या मार्गाशी अधिकार श्री दत्तात्रय प्रभूंच्या अंबड येथील अधिष्ठानास दंडवत प्रणाम करतो. त्याचप्रमाणे राहेर येथील स्वामींच्या अधिष्ठानास दंडवत प्रणाम करतो. अमृते अमणाय कुलवर्य कैवल्यवासी आदरणीय श्रद्धेय आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान अमृते बाबाजी ढानकी बाबांची अंतःकरणामध्ये आठवण करतो. कैवल्यवासी तपस्विनी गुरुमाता तपस्विनी भामाताईजी अमृते ताईंचीही अंतःकरणामध्ये आठवण करतो. परम गुरुवर्य आदरणीय श्रद्धेय वांबूर निवासी मामांना दंडवत प्रणाम. विद्या गुरुवर्य आदरणीय तडगाव निवासी बाबांना दंडवत प्रणाम. त्याचप्रमाणे तामसा निवासी आदरणीय गुरुवर्य दादांना दंडवत प्रणाम. या व्यासमंचावर उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय बाबा, कार्याध्यक्ष, व्यासमंचावर सर्वांचा उल्लेख करावा पण वेळ कमी आहे, तर व्यासमंचावर उपस्थित सर्व आदरणीय संत महंत तपस्विनी भिक्षू नामधारक आणि वासनिकांना सर्वांना दंडवत प्रणाम. त्याचप्रमाणे ज्यांनी आम्हाला या कार्याला उपस्थित केलेलं आहे, जे या कार्याला निमित्त आहेत असे आदरणीय.